कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ. दिल थाम के जहाँ देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ. करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां.
15-20 वर्ष झाले मी थोरात चौकात बसत आहे माळं विकत आणि ते सगळं अंधारा होत होतं. आता इथं लाईटची सुविधा झालेली आहे, त्यामुळे आम्हाला पण समाधान आहे की आम्ही एक अर्धा तास उशीर बसू शकतो. अंधारा असल्यामुळे आम्ही कसं होतो, जरा लवकर जात होतो. आता मालाही पारख होत्या आणि आम्हाला समाधान वाटत आहे की लाईट लावल्याबद्दल. राहुल आवाडे साहेबांचा आम्ही आभार मानतो की यांनी आम्हाला जी लाईटची सुविधा करून दिलेली आहे.
उजेड पडलाय काय?
उजेड पडलाय की बा.
भरपूर.
भरपूर.
मनासारखं झालं काय?
मग समाधान.
अंधार असल्यामुळे प्रत्येक बाजारी बॅटरी बिटरी लावायची पाळी यायची, पण आता हे बल्ब आवाडे साहेबांनी बसवल्यामुळे उजेड पडलेला आहे. त्यामुळे इथं भरपूर फायदा दिसायला आहे आता. आणि 7-7:30च्या पुढे जे गिरायक शांत असतात ते गिरायक आता फास्ट चालू आहे. त्यामुळे भरपूर फायदा झाला व्यापाऱ्यांचा आवाडे साहेबांचा. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आभार मानतो.
20 वर्ष झालं अंधारातच दुकान होतं. तर आता लाईटची जोडणी झालेली आहे. चोऱ्या बिऱ्या पण होत होत्या, भरपूर चोऱ्या वगैरे करत होते, अंधारा पडलेला होता. आणि आता उजेड पडल्यामुळं की नाही गिराक बिराक माझं जरा चांगलं झालेलं आहे. राहुल आवाडे यांनी त्यांच्या फंडातून त्यांनी हे काम केलेलं आहे. एकदम चांगलं चांगलं काम झालं.
शाबाशियाँ, शाबाशियाँ, शाबाशियाँ.